वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात येणाऱ्या धोंडगाव या गावामध्ये अवकाळी पावसाने केळी पिकाचं होत्याचं नव्हतं केलेलं आहे. आपण सध्या धोंडगाव येथील मेहबूब अली सय्यद या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहोत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं केळीचं जे पीक आहे या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. संपूर्णतः केळी जी आहे ही जमीनदोस्त झाल्याचं पाहायला मिळतंय आणि अ, पीक जे आहे हे काही दिवसामध्ये याचं उत्पादन जे आहे हे सय्यद शेतकरी घेणार होते आणि यातून लाखो रुपयाचा नफा मिळेल अशी अपेक्षा सुद्धा या शेतकऱ्याला होती. असं असताना या शेतीमध्ये खूप मोठं जे नुकसान आहे हे इथे पाहायला मिळतं. आताची जर परिस्थिती पाहिली तर तब्बल नव्वद टक्के जी झाडं आहेत ही जमीनदोस्त झाल्याचं चित्र इथे पाहायला मिळतंय. त्याला आलेलं फळ जे आहे हे केळाची घडं सुद्धा जमिनीला जमिनीला टेकलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं हे जे झाड आहे हे झाड या ठिकाणी जमीनदोस्त झालं, खाली वाकलं, जमिनीला टेकलं आणि केळीचं जे अ, एकूण घड आहे हा सुद्धा जमिनीला टेकल्याचं चित्र आपण पाहू शकतो. आपल्या सोबत शेतकरी आहे, आपण त्यांना विचारूया. अ, धोंडगाव या ठिकाणची आजूबाजूची शेती सुद्धा केळीची शेती आहे आणि ही सुद्धा उद्ध्वस्त झाली आहे. तब्बल चार शेतामध्ये अशा घटना घडल्या आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं हे जे पीक आहे हे पीक उद्ध्वस्त झालं, कसा पाऊस होता?
वादळी वाऱ्यासकट पाऊस आलेला आहे, त्यामुळे हा उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणजे अर्धा तासच व- वादळी वारा होता, म्हणजे हा दृश्य जे आहे अर्ध्या तासात जमीनदोस्त झालेला आहे पूर्ण पीक.
परिसरात किती क- क्षेत्रामध्ये ल- केळीची लागवड आहे आणि काय उद्ध्वस्त झालंय?
परिसरामध्ये पाच सहा हेक्टर जवळपास केळी आहे, म्हणजे ढोणगावमध्ये, ढोणगाव आणि खडकी शिवारामध्ये.
सर्वच ठिकाणी ही परिस्थिती पाहायला मिळते.
सर्व ठिकाणी, म्हणजे खडकी आणि ढोणगाव या शिवारात तो पूर्ण पद्धतीने जमीनदोस्त झालेली आहे. बाकी केळझर वगैरेला जास्त नाही आहे, पण या ढोणगाव आणि खडकी शिवारामध्ये सर्वात जास्त वादळी वारा नुकसान झालेलं आहे.
आपल्यासोबत शेतकरी महबूब अली सय्यद आहेत. काका, काय अवस्था या अ, शेतीची झाली, कसा पाऊस होता?
पाऊस को चक्रीवादळ होता ह्या आणि खूप आला, असा पडला का कुछ बी झाडं सुद्धा दिसे नाही, माणूस माणसाने माणूस नाही दिसे असा होता.
किती एकरामध्ये तुम्ही लागवड केली होती, किती झाडं होती?
हे झाडं दोन हजार झाडं लावले आहे ना, दोन एकरामध्ये यांना लावण केली होती.
किती नुकसान आहे हे?
हे नुकसान म्हणजे चार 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 पाच लाखाचं आहे ते.
आपल्यासोबत आणखी अ, शेतकरी आहे, त्यांना विचारू काय अ, या शेतीमधली अवस्था काय सांगाल?
शेतीमध्ये अवस्था पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे वावर. आता तुम्ही पाहूनच राहिले आता काय आहे तर कंडिशन, पूर्ण जमीन दोस्त झालेला आहे माल. अन्न पोटात आलेला खा- अन्न पोटाशी लागणारा ते पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे ना साहेब. लेकरं बारं कशावर पोसावं, का करावं, शेती कशी करावं, आता कापूस कसा लावावं, सोयाबीन कसं पुनवावं, लेकरं बाराले कसं पोसावं, ही घटना झालेली आहे साहेब. मोठी उ- उद्ध्वस्त कंडिशन झालेली आहे. शासनाकडून हीच मागणी आहे का काही ना काही बा आम्हाला द्यावं. मुख्यमंत्री साहेबांशी आम्ही अपेक्षा करतो, Devendra Fadanvis साहेबांशी, का काही ना काही आम्हाला बा मदत करावं. आणि कृषी मंत्री आपले माणिकराव कोकाटे साहेब त्यांनी आश्वासन करतो आणि आमचे आमदार श्री पंकजजी भोयर पालकमंत्री त्याला बी आश्वासन करतो का काही ना काही आमच्याशी सहाय्य करावं, सहाय्यता.
या अ, केळी उत्पादन जे आहे इथे मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा पीक विमा वगैरे काढला होता का?
पीक विमा आम्ही दोन तीन डाव काढायला गेलो, पोर्टलवर त्याची लिंकच नाही येत. आम्ही पीक विम्याचे पैसे सुद्धा भरायला गेलो का जे बी फीस येईन सात हजार आठ हजार ते भरायला तयार आहोत आम्ही, पण पोर्टलवर त्याची लिंकच नाही येत आमच्या सेलू तालुक्यात, वर्धा जिल्ह्यात समजा पोर्टलवर त्याची लिंकच नाही येत.
आता हे जे अ, लागवड आहे, हे लागवड किती क्षेत्रामध्ये होती आणि नुकसान किती तुमचं?
हे लागवड दोन एकरमध्ये होती, ऐंशी आर झिरो पॉईंट ऐंशी आर, तीन हजार झाडं होते आणि नुकसान कमीत कमी सहा ते सात लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. एक झाड फक्त टिश्यूचा अठरा रुपयाला भेटतो आणि अठरा रुपये त्याला फर्टिलायझर खर्च आहे आणि मेहनत धरा असं धरून कमीत कमी दोन ते अडीच लाख रुपये खर्च येतो याला. आणि उन्हाळ्यामध्येच लई पाहावं लागतो याला, ऊन, उन्हाचा चटका, बांबू बांबू हे सर्व सोय करावं लागते.
साधारण हे जे पीक आहे हे पीक कधी निघणार होतं आणि याच्यातून तुम्ही मार्केटिंगचा जर विचार केला तर किती रुपयात हे पीक आपलं पहिल्या फेऱ्यात खपलं असतं?
हे पीक जुलै महिन्याला सुरुवात झाली असती निघाला आणि मार्केटचा विचार केला तर कमीत कमी सात ते आठ लाख रुपये झाले असते या पिकाचे. आणि म- असं नाही का मी कमीत कमी एकोणीसशे दोन हजार पासून केळी लावून राहिलो आहे. जेव्हा मी दहाव्या वर्गात होतो तेव्हापासून केळ लावायची सुरुवात केली. आज पंचवीस वर्ष झाले मी केळ लावून राहिलो. हे पहिल्यांदा झालं असं का पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आणि कापूस सोयाबीन मध्ये काही भेटत नाही. हे आता पीक चालू केलं तर काही ना काही पोट भरते कास्तकाराचं, पण हे बी पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. काही नाही, पीक विम्याची सोय नाही, काही नाही, सरकारतर्फे काहीच नाही आहे.
चांगला नफा मिळावा या आशेने शेतकरी पारंपरिक पिकाकडून फळबागेकडे वळतो, पण अशात मात्र नैसर्गिक आपत्तीसारख्या एकूण घटना घडतात आणि जो अवकाळी पाऊस झाला या अवकाळी पावसात या केळीचं होत्याचं नव्हतं झालं. आता जर पाहिलं तर चित्र विचित्र झालेलं आहे. यात नेमका शेतकऱ्याला कशा पद्धतीनं अ, एकूण या संपूर्ण नैसर्गिक आपत्तीत मदत मिळते अशीच अपेक्षा जी आहे ही शेतकऱ्याला आहे.
या ठिकाणी पटवारी असेल किंवा तहसील महसूल किंवा कृषी विभागाचे जे कर्मचारी आहेत यांच्याकडून पंचनामा झालेला आहे. आता याचा पंचनाम्यानंतरचा अहवाल काय आणि नेमकं मदत काय हेच पाहणं महत्त्वाचं आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, धोंडगाव, वर्धा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.